आसमंत उजळून टाकणारे भगवे ध्वज, ढोल ताशांचा गगनभेदी निनाद आणि मर्दानी खेळ सादर करणाऱ्या मावळ्यांची चित्तथरारक प्रात्यक्षिके, तसेच त्याला शिवगीत सादर करते अवधूत गांधी यांच्या मावळी सुरांची साथ, शिवशंभू भक्तांची अफाट गर्दी आणि साक्षात वरुण राजाचा जलाभिषेक असा न भूतो न भविष्यती अनुभव हजारो शिवशंभू प्रेमी आणि पिंपरी चिंचवडकरांनी घेतला. निमित्त होते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे जगातील सर्वात उंच शिल्प आणि शंभू सृष्टीला ढोल ताशांच्या रोमहर्षक ऐतिहासिक मानवंदनेचे. हिंदुभूषण स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष आमदार mahesh landge यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ढोलताशा महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या पुढाकाराने statue ऑफ हिंदुभूषणला ऐतिहासिक मानवंदना सोहळ्याचे आयोजन धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय औद्योगिक प्रदर्शन केंद्र moshi येथे करण्यात आले होते. या निमित्ताने हजारो शिवशंभू भक्तांनी या ठिकाणी तुफान गर्दी केली होती. विशेष म्हणजे पावसाने जोरदार हजेरी लावलेली असतानाही हा सोहळा अक्षरशः रेकॉर्ड ब्रेक ठरला. शिवगीतांचे प्रसिद्ध गायक अवधूत गांधी यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या चरणी मानवंदना सादर केली. यानंतर हिंदुभूषण ट्रस्ट स्मारकाची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. शिवगीतांच्या तालावर हजारो प्रेक्षक आणि वादकांनी ताल धरला. हजारो शिवशंभू प्रेमी ढोल ताशा वादक यांच्या माध्यमातून गगनभेदी मानवंदना छत्रपती संभाजी महाराज यांच्या चरणी अर्पण करण्यात आली. या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी वरुण राजाने देखील हजेरी लावली. ढोल ताशांच्या गजरातील मानवंदनेने आसमंतात एकच गगनभेदी गजर झाला. दाही दिशा शिवशंभूच्या नावापुढे नतमस्तक झाल्या. 3000पेक्षा जास्ती ढोल, 1000पेक्षा अधिक ताशा तसेच 500 ध्वजांच्या गजरात मानवंदना देण्यात आली. शिववंदना आणि ध्वज प्रणामाने सोहळ्याचा समारोप करण्यात आला. यावेळी statue ऑफ हिंदुभूषणच्या आवारात जोरदार आतिषबाजी करण्यात आली. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे हे स्मारक जगातील सर्वात उंच म्हणून नोंद झाली आहे. याशिवाय त्यांना देण्यात आलेली मानवंदना यासाठी ढोलताशा पथकांची उपस्थिती अशी देखील नोंद पहिल्यांदाच झाली असून याबद्दल लंडन बुक ऑफ रेकॉर्डद्वारा हिंदुभूषण ट्रस्टच्या सर्व पदाधिकाऱ्यांना गौरवण्यात आले आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्रातील सध्याची परिस्थिती पाहता आमच्या माता भगिनींवर अन्याय होतो. अशावेळी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांना स्मरून सांगतो, ट्रस्टच्या माध्यमातून मी आणि माझे सहकारी या अन्यायाच्या विरोधात आक्रमक भूमिका घेताना दिसतील. वालचंदनगर येथे एका गतिमंद मुलीवर अत्याचाराचा प्रकार घडला. असा प्रकार आपल्या घरातील व्यक्तीसोबत घडला असता तर आपण गप्प बसलो असतो का? यापुढील काळात माता आणि भगिनींवर कोणत्याही प्रकारचा अन्याय झाला तर पोलिसांपर्यंत जायचीही गरज लागणार नाही. mahesh landge आणि त्यांचे सहकारी अशा नराधमांचा चौरंग्या केल्याशिवाय राहणार नाहीत, असे आक्रमक भाषण हिंदुभूषण स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष आमदार mahesh landge यांनी केले. MoShi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.